मी जॉब काय सोडला, सगळ्यांना वाटायला लागलं की हिचा ना बॉससोबत भांडण झालं असेल किंवा तिथला क्लायमॅट चांगला नसेल किंवा हिला काहीतरी प्रॉब्लेम होत असतील. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे फायनली की मी जॉब का बरं सोडला आहे. So after a very long time, तुम्ही खूप जास्त वेट केला आहे, मला माहिती आहे या गोष्टीचा. सो मी आज तुम्हाला फायनली सांगूनच देणार आहे की मी जॉब का बरं सोडला आहे. आणि आत्ता जस्टच माझी आंघोळ झालेली आहे. सो तुम्हाला एवढं मोठं रिझन सांगण्याआधी मी थोडासा मेकअप करून येते. So I'll be just back in a few minute. तोपर्यंत तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू करा. जसं मी तुम्हाला म्हटलं होतं फ्यू मिनिट, तर सेकंदाच्या आत मी रेडी होऊन आलेले आहे. आणि माझ्या थोड्याशा डार्क सर्कलला इग्नोर करा, कारण की आता मला आराम करायला फुल टाईम भेटलेला आहे. सो मी मस्तपैकी आराम करेल आणि हे घालून टाकल. लिटरली मी संपवून टाकणार आहे हे. ओके, सो मी तुम्हाला आज सांगणार आहे, इकडं तिकडे न भटकता आपण डायरेक्टली टॉपिकवर येऊया. आणि जसं सगळ्यांना माहिती की मी माझ्या नवीन रूममध्ये शिफ्ट झालेले आहे. सो ही माझी नवीन रूम आहे. तिचा एक व्हाईटिश पिंक कलरचा असा आहे आणि ती मी ट्रान्सफॉर्म करणार आहे. तर ते व्लॉग तुम्ही बघताय इंस्टाग्रामला. तर आता फायनली आपण आपल्या टॉपिकला येऊया आणि मी एका ठिकाणी बसते आणि तुम्हाला एक्सप्लेन करते की मी जॉब का बरं सोडला आहे म्हणून. ओके गाईज, मी बसून घेतलेलं आहे आत्ता. आणि नाही का, माझ्यासोबत रूम चेंज करताना घाण स्कॅम झालेला आहे. माझा ट्रायपॉड तुटलेला आहे पूर्ण आणि त्यामुळे थोडा अँगल कमी जास्त वाटत असेल मे बी पहिल्या व्हिडिओंपेक्षा. सो थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. सो या आता आपल्या टॉपिकवर की मी जॉब का बरं सोडलं. तर सगळ्यात पहिली गोष्ट, सगळ्यांची मला कमेंट आली की ताई, तुझं भांडण झालं जॉबवर. नाही, माझं भांडण नाही झालेलं. सेकंड कमेंट होते सगळ्यांचे, तिथलं एन्व्हायरमेंट खराब होतो. नाही बेटा, सिग्मा कंपनीचं नाव ऐकलंय तुम्ही कधी? Sigma, it is a multinational company. तिचे इंडियामध्ये सिक्स प्लांट्स आहे, प्लस यू एस, जपान, मेक्सिकोमध्ये पण भरपूर प्लांट्स आहेत त्यांचे. सो तिथं मुलींसाठी खूप स्ट्रिक्ट रू रूल्स अँड रेग्युलेशन्स आहे तिथं एन्व्हायरमेंट रिलेटेड. सो काही माझा असं प्रॉब्लेम नव्हता जॉब सोडण्याचा. ओके, सो आता नेक्स्ट रिझन लोकांनी सांगितलं होतं की ताई, तुला आता लग्न करायचं आहे. तो माझा आता दोन तीन वर्ष लग्नाचा काहीच प्लॅन नाही. So chill bro, don't invest your thinking time in my personal life, okay. तर आता मी तुम्हाला माझी जर्नी सांगते. मला माझा फर्स्ट जॉब लागला होता सिग्मा इलेक्ट्रिक मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये दोन हजार बावीसला. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस, तीन वर्ष मी तिथं काम केलं. पहिले मी तिथं ॲज अ ट्रेनिंग होते, बट नंतर माझं परमनंट झालं तिथं आणि मला वेल पेईंग सॅलरी होती. कंपनीने तिथले सॅलरी पॅकेज सांगायला अलाउड केलेलं नाही आहे, म्हणून मी तुम्हाला माझं पॅकेज सांगू शकत नाही. बट येस, खाणं पिणं उडवणं होत होतं त्या पेमेंटमध्ये सर्व काही. जसं तुम्ही रील्सवरती बघतच असाल, तर त्याच्यावरून तुम्ही अंदाजा लावून घ्या की किती पॅकेज असेल म्हणून. सो फर्स्ट टाईम जेव्हा मी गेले कंपनीमध्ये, लिटरली असं वाटलं तर ओह, लय मोठा जॉब लागलाय, काय भारी मज्जा असणार आहे. पण जेव्हा रेग्युलर रुटीनला लागले ना, हो बाप, सकाळी उठा सातला, जा आठ वाजता तिथं, आठ तास काम करा, रिटर्न या. संध्याकाळी लिटरली जेवण बनवायची सुद्धा इच्छा राहत नव्हती. आणि माझं लास्ट इयर पर्सेंट नाही नाही लास्ट इयर कंप्लीट करूनच मी लागलेले होते. आणि मग त्यानंतर मी माझं आय टीचे कोर्सेस जॉईन केलेले होते काही, पण ते पण अनफॉर्च्युनेटली कंप्लीट नाही झाले. आणि त्यानंतर तर खूप रिसेशन येऊन गेलं. म्हटलं मी आय टीचा नादच सोडून दिला. म्हटलं ते हाय ते लोक काढून देऊ राहिले, तर आपल्याला काहीच येत नाही ना, आपल्याला कसं काय घेणार आहे. सो मग ते सोडून दिलं. आणि मग मी तीन वर्षांपासून एकाच कंपनीमध्ये होते. माझे सर लोक वगैरे सर्व चांगले होते. आमच्या एका डिपार्टमेंट होतं प्रोजेक्ट मॅनेजमेंटचं, त्या एकच डिपार्टमेंटमध्ये आजपर्यंत कुठलीही मुलगी परमनंट झालेली नव्हती. आणि सरांनी इतका विश्वास ठेवून पहिल्यांदा मला तिथे परमनंट केलेलं होतं. So I am really very lucky person की सिग्मा पुणे प्लांटमध्ये पहिली मुलगी प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये परमनंट झालेली मी होते. सो तर आता मी जसं मी इंस्टाग्रामला ब्लॉग सुरू केले तसं मला टाईम मॅनेज करणं खूप हार्ड जात होतं. आणि मी खूप दिवसांपासून सर्चिंगमध्ये पण होते की मला असा काहीतरी जॉब लागू जिथं मला माझ्या पॅकेजपेक्षा हाईट पण भेटो आणि टाईम लिमिटेशन्स पण असो, की जसं सॅटर्डे संडे ऑफ. माझी पोस्ट कमी असिस्टंट इंजिनियर असल्यामुळे मला सॅटर्डे संडे ऑफ नव्हता. सिनियर इंजिनियर्सपासून त्यांना सॅटर्डे संडे ऑफ होता. आणि त्याच कंपनीमध्ये प्रमोशन घेण्यासाठी माझे अजून दोन वर्ष वाया गेले असते. त्यामुळे मी खूप दिवसांपासून सर्चिंगमध्ये होते आणि फायनली मी एका ठिकाणी इंटरव्ह्यू दिला आणि तिथं माझं सिलेक्शन झालं आणि त्यांना मला कॉल केला. तर ज्या दिवशी मला कॉल आला त्या दिवशी मी स्ट्रेसमध्ये होते की मी आता सरला कसं सांगू की सरने मला एवढा भरोसा करून तुला परमनंट केलं, अक्षदा तू सोडणार नाही एक दोन वर्ष तरी. तर ते दिवस मी आठवू नाही शकत. पण म्हटलं नाही, आता कुछ करने के लिए तो कुछ नहीं, कुछ पाने के लिए तो कुछ करना पडेगा. आता धोका वगैरेच नाही, जिथं माझा फायदा आहे ऑब्विसली मी ते बघणार. सो मला एका कंपनीमध्ये जॉब भेटलेला आहे आणि हेच एक मोठं रिझन आहे माझं माझं प्रिव्हियस जॉब सोडण्याचा. आणि इथे मला चांगला पॅकेज पण भेटलेला आहे, मला वर्क फ्रॉम होम पण भेटलेलं आहे आणि सॅटर्डे संडे ऑफ पण भेटलेला आहे. सो माझे सगळे अल्गोरिदम्स या कंपनीला मॅच होत होते, त्यामुळं मी माझा प्रिव्हियस जॉब सोडला आणि हा नवीन जॉब आता जॉईन केलेला आहे. आणि जॉईनिंग म्हणजे माझी आता मंडेला जॉईनिंग आहे, तिथून मी परत सुरू करणार माझं नवीन जॉबवरचं काम.
तर गाईज, मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की इकडच्या तिकडच्या गोष्टी न करता लक्ष द्या आपल्या अभ्यासावर आणि स्वतःवर विश्वास ठेवा. नक्कीच तुम्हाला पण चांगले चांगले पॅकेजेस भेटतील. आणि प्लीज असे फालतूचे रुमर्स बनवू नका कंपनीविषयी, because sigma company खरंच खूप जास्त छान आहे. म्हणजे तिथं जे मी शिकले ना, तिथं लिटरली ना फ्रेशर्सला पण चांगल्या डिपार्टमेंटला घेतात. तुम्ही कॅज्युअली जर कोणी जर जॉब करत असेल तर त्यांना माहिती आहे की ॲज अ डिप्लोमा, डिग्री जे पण झालेलं असेल, मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये जाणारे कम्प्युटर सोडून त्यांना डायरेक्टली लाईनवर कामाला लावतात. पण माझ्या कंपनीने मला डायरेक्टली प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये घेतलं, इतक्या मोठ्या डिपार्टमेंटला. तिथून मला काहीच येत नव्हतं. मला मला फक्त नॉर्मली यूज करता यायचं एक्सेल वगैरे सर्व, बट जितकं डीपमध्ये मी तिथं शिकले आहे ना, ती एक्सपिरियन्स मला खूप जास्त काम आलं आहे या जॉबसाठी. सो येस, हेच माझं रिझन होतं जॉब सोडण्याचं आणि हेच कारण आहे की मी आत्ता नवीन सुरुवात केली आहे, नवीन रूम घेतली आहे आणि ही मी पूर्ण डेकोरेट करणार आहे. आणि इथून पुढं तुम्हाला माझे अजून इंटरेस्टिंग ब्लॉग बघायला भेटतील. सो माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye bye.